हॅलो, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे ब्लॉग्समध्ये. सो आज आपण निघालेलो आहे आगाखान पॅलेसला. चला मग निघूया. ठीक आहे. नमस्कार, स्वागत आहे ब्लॉग्समध्ये. सो आपण आलेलो आहे आगाखान पॅलेस. सो चला मग निघूया. मम्मी प्लीज नक्की सांगा व्हिडिओमध्ये. सो आपण निघालो आता आगाखान पॅलेसमध्ये, एंट्री केली आहे. चला मग पुढे, चला मग एंट्री करूया का आगाखान पॅलेसला? हे मम्मी कसं. सो पाहूया आता, एंट्री तर झालेली आहे आपली. सो हे एंट्री केल्यानंतर हे आहे आगाखान पॅलेस. एंट्री केलेली आहे आणि इथे असं म्हणतात आहे की ज्यावेळेस आपण एंट्री करतो तो ऑनलाईन ऑनलाईन आहे प्रोसेस इथे पेमेंट करण्याची. सो ऑनलाईन आपल्याला पे करावं लागतं. सो जे काही फॉर्म आहे तो भरावा लागतो. I think ते तर सो तिथे ट्वेंटी रुपीज आहे पर पर पर्सनला. सो आम्ही भरलं, एंट्री तर केलेली आहे. सो जाऊया आणि नक्की सर्वांनी व्हिजिट करा इथे आगाखान पॅलेसला. चल मग मम्मी आपण जाऊया वरती. ठीक आहे, बघूया आता इथे पुढे काय आहे. I think आपण आलेलो आहे आता आगाखान पॅलेसच्या इकडे. सो पुण्यातील हे एक ऐतिहासिक स्थळ आहे जे अठराशे ब्याण्णवमध्ये सुलतान मोहम्मद शाह आगा खान यांनी दुष्काळात लोकांना मदत करण्यासाठी बांधलं होतं. सो आता आपण पाहूया. आणि म्हणतात की या पॅलेसला ऐतिहासिक महत्त्व आहे, कारण एकोणीसशे बेचाळीसमध्ये भारत छोडो आंदोलनादरम्यान महात्मा गांधी आणि कस्तुरबा गांधी आणि महादेव देसाई यांना ब्रिटिशांनी येथे कैद केले होते, जिथे कस्तुरबा गांधी आणि महादेव देसाई यांनी अखेरचा श्वास घेतला होता. आणि त्यांची समाधी पण आता आपण इथे पाहूया. संग्रहालय आहे ज्यात गांधीजींनी गांधीजींच्या जीवनाशी संबंधित अनेक छायाचित्र पण तुम्हाला इथे भेटतील. इथे वस्तू पण आहेत, खादी निर्मितीचं पण केलेलं आहे. सो पाहूया आपण इथे. I think इथे आता बघूया, दाखवण्यासाठी आले. सो पाहूया आपण इथे परिसर आहे बघा, हा आगाखान पॅलेसमधलाच आहे. तुम्हाला दिसतोय का? चेक करूया. आवडला तर नक्की सांगा ब्लॉगमध्ये. तर इथे आलो आहे आपण, पाहूया. पण इथे मला डोर बंद दिसतं ते सगळे, अजून काही दिसत नाही इथे. पण हां, हे परिसर तर आहे, खूप छान आहे.
परिसरही छान आहे पाहायला इथे आणि या नक्कीच व्हिजिट करा सर्वांनी इथे. हे I think एक डोर मला ओपन दिसलं इथं. सगळे डोर बंद होते पण इथे एक डोर ओपन झालं. सो मी आले इकडे. सो सर्वांना दिसतंय का? छान आहे ना? पहा बरं सर्वांनी. म्हटलं सर्वांना दाखवावं इकडे. हे सगळं I think आतमधून मला तर तिथून बाहेरून डोर बंद झालेले, पण एक डोर ओपन दिसलं. इथे सगळी माहिती दिलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकाल, जर तुम्ही आगाखान पॅलेसला जर आलात तर तुम्हाला ही माहितीही कळेल. सगळी माहिती ह्यावरती लिहिलेली आहे. सो तुम्ही वाचूही शकालही आणि खूप चांगली माहिती दिलेली आहे. सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थितपणे आहेत जे दाखवलेल्या आहेत तुम्हाला. सो या नक्कीच व्हिजिट करा सर्वजण इथे. पहा, लकीली आपल्याला इथे मिळालं आहे हे सगळं पाहण्यासाठी. हे पहा, हे सगळं त्या काळातलं आहे बरं का. I think इथे हे टी व्ही पण इथे लावलेलं आहे. हे त्या दाखवतात आहे. मम्मी काय काय पाहिलं इथे? हे बघा, हे त्या काळातील सगळ्या गोष्टी आहेत ज्या अजूनही आपण जपून ठेवलेल्या आहेत. तिकडे I think वस्तू आहेत ज्या अजूनही ठेवलेल्या आहेत. I think इथे एंट्री केल्यानंतरून हे पहा, हे आपल्याला असं दिसतं इथे एंट्री केल्यानंतरून. सो आता मी बाहेर आले इथे, पाहूया आता. I think इथून डोर बंद आहे, पुढचा डोर चालू असेल. पाहूया पुढचा डोर जिथे आपल्याला दिसतील. सो आता एंट्री तर केलेली आहे आपण, जस्ट चेक करा. मम्मी येते, मम्मी ते पण पाहतीये. सो पाहूया आपण इथे येऊया. हे पहा, हे आतमध्ये आल्यानंतरून सुरुवात ही अशी आहे. हे पहा, सर्वांनी व्हिजिट करा, तुम्हालाही इथे पाहायला मिळतील सगळ्या गोष्टी.
इथे सर्व काही तुम्हाला माहिती मिळेल, सर्व लिहिलेलं आहे. सो तुम्ही वाचू. सो नक्की व्हिजिट करा आगाखान पॅलेसला. सो आता मी इथे पाहते बघा, बाहेर पण आले इथे. सो तुम्हाला दिसतंय का सर्व, कसं दिसतंय? खूप संख्येने इथे लोक आलेले आहेत पाहण्यासाठी. खूप लांबून लांबूनही पा येतात. पहा आता हे एवढं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे आणि इथे दिसतंय सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे इथे. खूप सुंदर आहे. हम्म. प्रत्येक गोष्टीची इथे माहिती दिलेली आहे. छायाचित्र इथे दिलेले आहेत, सर्व दाखवलेले आहेत आपल्याला इथे आतमध्ये. पहा, खूप सुंदर आहे. इथे सगळी माहिती दिलेली आहे, इथे पण सगळं लिहिलेलं आहे. आगाखान पॅलेस हे खरं सांग एक ऐतिहासिक वारसा स्थळ म्हणून आहे ना, हे पर्यटक आहे ना पाहतात ह्याच्याकडे, हे खरं आहे. इथे म्हणजे ना खरं सांगू का, इथे सुंदर बांधकाम आणि सुंदर लॉन, ते खरंच खूप छान आहे, सुंदर दिसतंय खूप.
तुम्हाला ही माहिती आवडली तर नक्की व्हिजिट करा, आवडली असेल तर. इथे जवळपासच आहे. नॉर्मली इथे येरवडा नियरच आहे हे. चालेल, पाहूया आता पुढे. आता इथून तर आपण आलोय खाली. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला पूर्ण लॉन दिसेल इथे. खूप सुंदर आहे, इथे आपण बसू शकतो. तर आपण हे काही काही ठिकाणी म्हणजे हे सगळ्याच गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. हे पहा, इथे बघा, सुरुवातीलाच सगळ्या गोष्टी तुम्हाला लिहिलेल्या आहेत. सो ते तुम्ही पाहू शकता, पूर्ण माहिती आपल्याला दिलेली इथे. खूप येतात इथे सगळे पर्यटकांसाठी, खरंच खूप महत्त्वाची माहिती इथे तुम्हाला दिली जाते. तुम्ही पाहू शकता, आजही खूप गर्दी आहे इथे. चला आपण पुढे बघूया आता. तिथे तिथे दिसतंय ना ते, सो तिकडे पण जाऊया. एक्झॅक्टली तिथे पण नाही गेलो आपण, पाहूया जरा. मला असं वाटलं की तिकडे गेलो होतो पण नाही, अजून नाही गेलेलो. हे बघा, इथून असं दिसतं हे. छान आहे ना पूर्ण पॅलेस. मला तर खूप आवडलं, खूप शांतता वाटली इथे आल्यानंतरून, खूप सुंदर. आलोय आपण इथे, चेक करूया आपण इथे. छान आहे, मला तर खूप आवडलं. आणि आगाखान पॅलेस हे खरं तर पुण्यामध्ये आहे, ठीक आहे. सो सर्वांनी व्हिजिट करा इकडे. आणि हे एक ऐतिहासिक स्थळ म्हणून ओळखलं जातं. आणि इथे नॉर्मली तुम्हाला खरं सांगते, इथे येण्याची जी एंट्री फी आहे ती ट्वेंटी रुपीज आहे. ट्वेंटी रुपीज आणि पर पर्सन ट्वेंटी रुपीज आहे. आणि ऑनलाईन इथे फॉर्म भरावा लागतो, then आपल्याला आतमध्ये एंट्री आहे, अदरवाईज तसं आपल्याला एंट्री नाही आहे इथे. सो पूर्ण डिटेल्स. हो हो हो, खूप छान आहे, खूप छान आहे. सो पहा, सो धन्यवाद सर्वांनी पाहिला व्हिडिओ. आणि आता मी निघते.
सो मला ब्लॉग्समध्ये सांगा कसा वाटला हा ब्लॉग्स. Deepika vlogsमध्ये एट फोर फाय चॅनलला व्हिजिट करा आणि हा ब्लॉग पहा आणि नक्की आवडला तर नक्की सांगा. सो आता निघते मी, धन्यवाद.